Navi Mumbai तील तुर्भे स्टोअरमधील उड्डाणपुलाचे काम अनेक महिने बंद पडल्याने प्रचंड वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागत आहे. तर या ठिकाणी अनेक अपघात होऊन प्रवाशांचे जीवही गेले आहेत. Navi Mumbai महानगरपालिका याबाबत कोणतेही ठोस पावले उचलत नसल्याने आणि अनेक तक्रारी करूनही पुलाचे काम रखडलेच आहे. त्यामुळे मनसेने उपोषणाचे हत्यार उपसले आहे. मनसेचे विभाग अध्यक्ष चंद्रकांत मंजूरकर यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली. मात्र मनसेच्या सर्व मागण्या मान्य झाल्याने सध्या हे उपोषण मागे घेण्यात आलेलं आहे.
उपलब्ध करून देण्याकरिता मुख्य वैद्यकीय आरोग्य विभागास पत्राने कळवण्यात आले आहे. तसेच तुर्भे स्टोर येथे उड्डाण पुलाचे काम पूर्ण होईपर्यंत नागरिकांना रस्ता ओलांडण्याकरिता तात्पुरता स्वरूपात लोखंडी पादचारी पूल बांधण्याबाबत तांत्रिकदृष्ट्या तपासणी करून तदनंतर सुमारे त्यांनी काही कालावधी दिलेला आहे आपल्याला, जास्त कालावधी तो आठ महिन्याचा, परंतु ते साहेब म्हणतायत की आम्ही कमीत कमी कालावधी लावू आणि हे तुमचं काम पूर्ण करून देऊ. तर त्यांचा ते महिन्यांचा मी काही उल्लेख करत नाहीये, तर काही महिन्यात पूर्ण करण्याचे नियोजन करण्यात येईल. तुर्भे स्टोर येथील उड्डाण पुलाचे काम करणाऱ्या ठेकेदारास प्रस्तावित उड्डाण पुलाच्या ठिकाणी वाहतूक नियमाबाबत नियमनाबाबत व नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने सर्व उपाययोजना करण्याबाबत वेळोवेळी तोंडी व लेखी सूचना केलेल्या आहेत. तुर्भे स्टोर उड्डाण पुलाच्या ठिकाणी अपघातग्रस्त नागरिकांना मोबदला व महापालिकेच्या सेवेत समाविष्ट करण्याबाबत धोरणात्मक निर्णय निर्णयाकरिता प्रस्ताव सादर करण्यात येईल. कंत्राटदार मे Mahavir roads and infrastructure private limited यांच्यावर प्रास्ताविक निविदा अटी व शर्तीनुसार उचित कारवाई प्रस्तावित करण्यात येईल. तुर्भे स्टोर उड्डाण पुलाच्या ठिकाणी वाहतूक नियमनाकरिता वाहतूक पोलीस नियुक्त करण्यात करण्याबाबत पोलीस उपायुक्त वाहतूक यांना पत्राने कळवण्यात आलेले आहे. तर ह्या जे काही आमच्या पाच मागण्या होत्या त्या प्रशासनाने मान्य केलेल्या आहेत. आणि मी सोनवणे साहेबांचं डेप्युटी इंजिनियर आणि त्यांचे सहकारी डेप्युटी इंजिनियर व अजून एक त्यांचे सहकारी जे आलेले आहेत ह्यांचे मी इकडे आभार मानते की त्यांनी आमच्या ह्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. आणि तुर्भे स्टोअरमध्ये आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष चंद्रकांत मंजुळकर यांचं उपोषण सोडण्याकरता त्यांनी ह्या आमच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत, त्यांचे मी इथं आभार व्यक्त करते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
Awaaz today साठी पंकज बेनवंशी, Navi Mumbai.